आरक्षणाच्या नावाखाली काही राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक राजकारण करतात आरक्षणाच्या नावाखाली लगेच.
बर.
अमरसिंह पंडितचं पाण्याच्या बाबतीमध्ये एक नंबर काम आहे, आपण त्यांना शंभर टक्के मार्क देऊ, बरोबर.
हा हा
लक्ष्मण अण्णाचं रस्त्याविषयी काम आहे, याला बी मार्क देऊ.
हा हा
पण अमरसिंह पंडितने काम कोणतं केलं? या सिंदफणावर बांधारे बॅरेज, बॅरेज बांधून आमचं भागत नाही हो, आम्हाला जिवंत पाणी पाहिजे. आम्हाला नाथसागराचं पाणी सिंदफणात टाका, त्याशिवाय आमचा दुष्काळ जाणार नाही.
तुम्ही सांगा, आता हे म्हणते राजकारण करीत नाहीत म्हणले, आता राजकारण म्हणजे आम्ही जरांगे पाटला संघ राजकारणाचा विषय येतो का नाही?
हा हा हा.
ह्यामध्ये येतो का नाही विषय?
एक एक मराठा म्हणून मराठा म्हणून मी जरांगे कोण?
राजकारणाचा विषय येतो. आता तुम्ही मला आहे ना, पण अठरा पगड जाती घेऊन चालले संघ आम्ही भाजप संघ.
हा मग ऐका ना, मी कुठल्या एका नेत्याचं नाव घेतलं का?
पण जरांगे पाटलाच्या मागणीबद्दल काय?
जरांगे पाटील मागणी आहे ना, व्हायला पाहिजे, ते
होणार पण त्यांच्या मागे
सर
बी होणार.
उभं राहणार का नाही तुम्ही?
आणि जे मान्य करते आणि जे सरकार मान्य करीन ते भाजप सरकार देणार आहे, बाकी दुसरं सरकार देऊ शकत
सरकारने मान्य नाही केली. हा
हो साहेब, साहेब
नाही. पंचवीस पंचवीस वीस वर्ष शरद पवार मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळात त्यांनी आश्वासन देऊन काही केलं नाही.
हा हा
आता हे फक्त मताचं राजकारण करायला लागलेत आरक्षणाच्या आरक्षणाच्या नावाखाली.
हा बरं, बघा ओळखीत नाही म्हणतात तुम्ही, म्हणतात कार्यकर्ते.
पवार फिवार आम्ही ओळखीत नाही. हा मला नेता नाही कोणता.
शरद पवार साहेबांनी प्रत्येक भूमिका स्पष्ट करावा
हा.
हा हा.
की आम्ही आरक्षण देऊ, आम्ही शरद पवारच्या मागे होऊ द्या.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज मी गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये आहे, मादळमोही या गावात आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता चहा पिण्यासाठी हॉटेलवरती गर्दी झालेली आहे. विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत आणि विधानसभा निवडणुकीमध्ये नेमका गेवराईकर आमदार म्हणून कोणाला पाहत आहेत हे आपल्याला पाहायचं आहे. सरकारने लाडकी बहीण योजना निवडणुकीच्या तोंडावर आणलेली आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटलांचा आरक्षणाचा मुद्दा आहे. तर बघूयात इथं गावकरी बसलेले सगळे, त्यांच्या भावना काय आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. जरांगे पाटील सांगतील ते. इकडे काय काय सांगाल बाबा, कोणाला करायचं आमदार यावेळेस?
जरांगे पाटलाने दगड जरी उभा केला तरी त्यालाच मतदान करणार.
हा, दगड उभा केला तरी बर, काय बरं नेमका?
हो, नेमकं म्हणजे तो गोरगरिबाकरता लढतो.
हा हा,
आरक्षण म्हणजे त्याने किती मोठे तीन चार महिने हे केलं,
वर्ष
बसला उपोषणाला.
एक वर्षापासून.
हा, एक वर्षापासून ते ह्या मराठ्याकरता त्यांनी जे काय हे आन मांडून जे बसला ते हे कोणाकरता बसला?
हा हा,
मराठ्याकरता.
बर,
आणि कोणाच्या लाचलुचपतीमध्ये कोणाला हे गेला नाही, तो आरी गेला नाही.
हा हा.
आणि मग त्या आरी न गेल्यामुळं त्याला काय म्हणून सोडायचं?
पण बाबा सरकार म्हणतंय दहा टक्के आरक्षण दिलंय मराठ्यांना.
दहा टक्के दिलं, त्याची अजून अंमलबजावणीच नाही, नुसतं दिलंय.
हा, नुसतं दिलंय,
हा, कुठं काय अंमलबजावणी?
काय होईल असं वाटतंय? थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा ना.
आम्ही जरांगे जे सांगन तेच,
हा
जरांगे जे सांगन, जे सभा घेईल तेच मान्य आहे आम्हाला.
हा हा. पण काय वाटतं जरांगे पाटलांनी एखाद्या पक्षासोबत जावा का स्वतंत्र निर्णय घ्यावा?
तो जाऊ शकत नाही, मराठ्याला सोडून तो जाऊ शकत नाही.
हा
एक तर त्याचं पॅनल उभा करील, नाही तर ते आरक्षणच घेईल.
हा. पण सत्ताधारी सध्या बोलतायत की जरांगे पाटील शरद पवाराचा माणूस आहे.
शरद पवाराला बी आता ओळखीत नाही जरांगे.
हा,
हा, जरांगे नाही.
शरद पवारालाही ओळखत नाही.
आणि तो जर शरद पवाराकडे गेला तर मग त्याचं त्याचं संपलं.
हा हा हा.
तो जात नाही, नाही जात.
जात नाही. बर, आता गेवराईमध्ये जर आपण विचार केला तर पंडित आणि पवार एकत्र आलेले सध्या, ताकद वाढली.
ते सारा सारा जिल्हा एकत्र आला तरी आम्ही जरांगेच एकटा समजू.
हा, एकटे जरांगे ठरलंय पक्क.
फक्त
तर बघू शकता इकडं अजून जरांगे पाटलांचीच हवा आहे. काय सांगाल, विधानसभा निवडणूक येते, लोक जरांगे पाटील सांगते इथे. सरकारने आता लाडकी बहीण योजना दिली. हा हा, बंद पडत काय ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दिली, काय असं?
विधानसभेच्या याच्या तोंडावर दिली.
हा हा
असा जे पैसा द्यायचा तर असा दिला, असा जे लोकांच्या घरोघर द्यायचा ना लाचलुचपत म्हणून, हे बहीण म्हणून दिला.
हा हा हा, अच्छा
याच्यात काय चव आहे?
हा, पण मामा शेतकऱ्याला बी हप्ता येतोय.
चव नाही ना त्याच्यात. शेतकऱ्याला काय येतोय? शिंद्याने हप्ते केले दोन, हे कायम स्वरूपात सुरू राहील.
हा हा,
बंद झाला,
एकदा जेवण बंद झाले.
बंद झाला हप्ता, मोदीचे येते.
बंद झाला त्याचा हप्ता. मोदीचे येते, मग मोदीला दिलं निवडून.
हा हा हा
आता हे आमदारकी आहे,
हा हा, आता बदल करायचा आहे.
आता बदल करायचा.
पण आमदारांनी कामं केले असतील ना, त्याचं काय?
काहीच नाही केलं कोण्याच आमदाराने, कामच नाही केलं.
कामच नाही केले. बर, तर आता जरांगे पाटील सांगेल तसंच आहे. हो, बर, इकडे अजून काही बांधव, काय वाटतं कोण होईल आमदार यावेळेस?
आमदाराचं काय सांगता येत नाही, जसं जरांगे पाटील म्हणतील तसं.
हा, जरांगे पाटील म्हणतील तसंच. तर बघू शकताय सगळेच म्हणतायत जरांगे पाटील म्हणतील तसं. इकडे बाबा बसले, त्यांच्यासोबत पण चर्चा करू. विधानसभा निवडणूक आली जवळ, काय आता मतदान कोणाला करायचंय मग? हा, जरांगे पाटील का बरं? आमदारांनी कामं दिली की?
काय
हा, दिलं नाही?
गरीबाला काय दिलं? राशन बंद केले,
आता लाडक्या बहिणीचे आले असेल की?
काय नाही
लाडके लाडक्या बहिणीचे आले असतील की?
राशन बंद केले.
लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये
नाही आले आम्हाला,
नाही आले?
नाही आले.
जरांगे पाटला सोबतच. बर, तर बघू शकताय इकडे जरांगे पाटला सोबत राहायचं म्हणतात. इकडे अजून काही मंडळीत आपण सगळ्यांसोबत चर्चा करू. पलीकडे पण काही माणसं बसलेले आहेत. काय वाटतं एकंदरीत बघूया. काय सांगाल, विधानसभा निवडणूक जवळ आली आहे, काय कोण पाहिजे गेवराईचा आमदार?
जरांगे पाटील.
जरांगे पाटील. का बरं मादळमध्ये सगळे जरांगे पाटीलच म्हणतात?
आमदारांनी केलंय काय आता?
आता दिले की लाडकी बहीण योजना आली सरकारकडून.
किती असं काय काय नवल केलं
हा हा हा, नवल नाही आहे काही.
म्हणजे आतापर्यंत खाल्लंय ना त्यांनी.
हा हा, शेतकऱ्यांना हप्ता येतोय, किसान सन्मान निधी येतोय.
कैला येतोय कैला नाही,
हम्म हम्म.
सर्वांना थोडंच येत.
बरं, कसा आमदार, कसा उमेदवार दिला पाहिजे जरांगे पाटलांनी? कसा उमेदवार दिला पाहिजे?
असं म्हणजे सगळ्याच चांगलं करणार आहे.
सगळ्यांचा चांगला करणार दिला पाहिजे. बरं, काय वाटतं लोकसभेत जे लोक एकवटले होते तशी एकी राहील वाटतं विधानसभेत?
हा, एकीच राहणार, एकीच राहणार.
हम्म, सरकारची ताकद जास्त आहे ना.
सरकारची किती बी असून दे,
हा, आज जर गेवराईचा विचार केला, पवार पंडित मोठी ताकद एकत्र आलेली.
किती किती ताकदीने त्यांनी सरकारने करून द्या, तरी जरांगे पाटीलच येणार.
हा, जरांगे पाटीलच येतील. तर बघू शकताय जिकडे तिकडे जरांगे पाटलांची हवा आहे. आपण इकडे जाऊया, इकडे पण काही बसलेले आहेत. काय वाटतंय विधानसभा निवडणूक जवळ आली आहे, कसा पाहिजे गेवराईचा आमदार, कसा पाहिजे?
आपल्याला नाही सांगता येणार.
सांगता येत नाही, पण मतदानाचा अधिकार आहे का नाही?
आहे ना मतदार.
काय काम करता मामा?
शेती.
किती शेती?
शेती आहे दोन तीन.
दोन तीन एकर. कसं चाललंय शेतकऱ्याच्या लाईफ मध्ये?
काय शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, काय नाही.
मालाला भाव नाही. काय चालू आहे ते सरकार ठेवायचं का बदलायचं यावेळेस?
पलटी मारा लागेल मग.
पलटी मारावं लागेल.
काय
मग कोणाला द्यायचं निवडून गेवराईतून?
यावर नेऊ जरांग्याला, जरांगे पाटील.
हा, जरांगे पाटील. बर, इकडे बाबा काय वाटतंय, काय सांगाल? विधानसभा निवडणूक जवळ आली आहे.
जरांगे पाटील
जरांगे पाटील. हॅलो. हम्म जरांगे पाटील का बरं असं?
जरांगे पाटील काय नाही, ते विषय नाही, पण ते पर्यायच नाही आला.
हा, पण पवारांनी काम दिले, पवारांनी.
पवारांनी काय केलं ते आम्हाला पुढचं बोलायचं नाही, आम्हाला फक्त जरांगे पाटील सांगतो.
हॅलो, फक्त जरांगे पाटील, विषय संपला,
कोणाच बोलायचं नाही, मुख्यमंत्री बोलायचं नाही, फडणवीस बोलायचं नाही, कोणाचं नाव घ्यायचं नाही, फक्त जरांगे पाटील.
काहीच नाही. बर, तर बघू शकताय जिकडं तिकडं जरांगे पाटील म्हणतील. इकडे काही तरुण बांधव आहेत, त्यांना पण आपण विचारूया. विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे आणि खरं तर तरुण सगळ्यात पुढे असतात. काय कसं पाहिजे गेवराईचा आमदार?
भावी आमदार बदामराव पंडित.
बदामराव पंडित.
आबा ओनली वन.
बर, का बरं?
सर्वसामान्य नेते.
सर्वसामान्य, बाकीचे कसे?
हा, बाकीचे लय पण हे सर्वसामान्य गोरगरिबाचे जाण जाणणार नेते ते आबा.
हा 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 आता लाडक्या बहिणीची योजना दिली सरकारने, मग त्याचा काही फायदा होईल की नाही?
दिली ना. होईल ना फायदा.
फायदा होईल सरकारला, फायदा होईल त्याचा. बर, मग काय गेवराईचा आमदार बदामराव पंडित. तुम्हाला काय वाटतं कोण होईल आमदार?
बदामराव पंडित.
बदामराव पंडित. कोणत्या मुद्द्यावर होईल वाटतं निवडणूक? कोणत्या मुद्द्या?
सर्वसामान्य माणूस आहे.
हा हा सर्वसामान्य माणूस आहे त्यामुळे. तर बघू शकता पहिल्यांदाच राजकीय नेत्याचं इथं खातं खोललेलं आहे. बाकी सगळे जरांगे पाटील म्हणतायत, परंतु इथं बदामराव पंडित म्हणतायत. तुम्हाला काय वाटतं कोण होईल यावेळेस आमदार कोण होईल? बदामराव पंडित. काय वाटतं कशामुळे नेमका आमदार होईल? गोरगरिबाचे. बाकी गोरगरिबाचे नाहीत.
बाकी येते जाते, पण ते कवा येते, कवा फोन लावायचे.
हा, कवा फोन लावला तरी येते. तर इथं बदामराव पंडित यांच्या नावाने खातं खोललेलं आहे. अजून पलीकडे काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया, त्यांना काय वाटतंय जाणून घेऊया. सगळे शेतकरी वर्ग आहे. किती शेती?
दोन चार
दोन चार एकर. बर, विधानसभा निवडणूक आली जवळ, कोणाला करायचं आमदार यावेळेस?
काय जे होईल तो होईल आमदार.
पण आता काय तुमच्याच हातात आहे की आमदार करायचं?
आपल्या एकट्याच्या काय हातात
अहो एक एक मतानेच आमदार होतोय. हा, विजयराजे, विजयराजे पंडित यांचं पण इथं खातं खोललंय बघा. बदामराव पंडित नंतर पसंती विजयराजे पंडित. बर, बाकी सगळे म्हणजे जरांगे पाटील म्हणतील तसं.
हे तर शेवटचं हातेर आहे
शेवटचा आधार आहे ते. बर, जरांगे पाटील हे
मराठ्याचं, मराठ्याचं शेवटचं हातेर तेच आहे.
हा येईल वाटतं का निवडून त्यांचा आमदार?
येईल ना पाठिंबा दिला.
पाठीमध्ये येईल. बर, इकडं अजून काही मंडळी आहेत, आपण त्यांना पण विचारणार आहे. काय चाललंय? निवांत आहेत. कोणाला करायचं आमदार यावेळेस?
जरांगे पाटीलच नाही आता.
जरांगे पाटीलच. हा,
त्यांच्या मागे जातात सगळे.
जरांगे पाटील जे उमेदवार देतील त्यांच्या मागे, सगळं राज्य त्यांच्या मागे.
सगळं राज्य त्यांच्या मागे आता. राज्य त्यांच्या मागे सध्या.
पण सत्ताधारी लई एकवटले दादा,
नाही वाटेल काही जरी झालं त्याच्यात तिथे काय काहीतरी करणारच ना ते.
काहीतरी करणार. बर, तर बघू शकतायत Manoj Jarange Patil जो निर्णय घेतील तो मादळमोहीकरांना मान्य आहे. जसं आपण लोकसभेमध्ये बघितलं होतं की लोकसभा निवडणुकीमध्ये खूप मोठा फटका बसलेला आहे सत्ताधाऱ्यांना आणि तेच तेच चिन्ह आता पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत गेवराईमध्ये कोणाची हवा आहे? हा, विजयसिंह पंडित वाटतं यावेळेस आमदार होतील शंभर टक्के. बर, तुम्हाला काय वाटतं कोण होईल आमदार यावेळेस?
हे आमदार कुणी होईल, पण इथं जे येईन ते होईल ना आमदार.
हा,
पण इथे निवडून आल्यावर कुणीच येत नाही आमदार. कुणाला मतदान करावं?
निवडून आहे कोणीच येत नाही.
कुणीच येत नाही. आता इलेक्शन आल्यावर सगळे यायला लागले.
हा,
त्यामुळं आता बघू आता कुणाला आमदार करायचं, कोण होतं. अजून लोक उभं राहणार आहे. आता कोण उभं राहतं काय, आता किती पा- किती लोक उभं राहणार आहे काय.
बर, तरी तुम्हाला काय वाटतं कसा आमदार असायला पाहिजे?
आमदार आता कसं आहे, जे गोरगरिबाच्या कामाला येणार आमदार पाहिजे.
बर,
निवडून आल्यावर त्यांनी हात गावात चक्कर मारली पाहिजे. आता कसं काळजी नेते ते, तसं निवडून आल्यावर सुद्धा काळजी नाही आलं पाहिजे.
हम्म हम्म
लोकांची काय समस्या आहे
बरं, काय आहे ते आहे ते ठेवायचं का बदल करायचा काही?
ना, आता बदल तर होणारच आहे ना.
बदल होईल असं वाटतंय? बदल होईल असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कोण पाहिजे आमदार?
आम्हाला जरांगे पाटील पाहिजे, जरांगे पाटील.
हा, जरांगे पाटील. पण जरांगे पाटील स्वतः उभा राहायचं नाही म्हणतात.
दुसरे उभा ते उभा करते ते.
हा, ते जे उभा करतील ते. ओके. विधानसभा निवडणूक जवळ आली, काय सांगाल आता कसा पाहिजे आमदार गेवराई?
गेवराईचा आमदार हा गेवराई तालुक्याला सुजलम सफलम करेल, गेवराई तालुक्याला पाणी आणेल.
हा हा हा
हा कृषीप्रधान देश आहे.
हा हा
इथं पाणी जर असेल तर बाकीच्या गोष्टीची गरजच लागणार नाही.
बर,
मेन मुद्दा माझ्या मते तर इथं पाण्याची गरज आहे आणि जे गंगे नाथसागराचं पाणी सिंदफणात टाकेल तो आमदार होईल.
हा हा पण आता दिवस थोडे राहिलेत ना, आश्वासनावर होईल का?
आता काय माहिती आहे का, आश्वासन जरी दिलं ते खूप आहे आमच्यासाठी, पण त्यांनी आम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून द्यावं की आम्ही नाथसागराचं पाणी सिंदफणा पात्रामध्ये सोडतो, मग तो कोणता बी आमदार असो.
हा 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 म्हणजे विकास कामाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक होईल असं वाटतंय?
नाही, विकास कामाचं नाही.
हा हा
पन्नास टक्के तर हाच जाती जातीचा वाद लागलेला आहे.
हा
कारण वाद कसा माहिती आहे का, राजकीय पुढाऱ्यांनी लावलेला आहे.
हा
मराठा आणि ओबीसी हा वाद राजकीय पुढाऱ्यांनी लावलेला आहे.
बर,
मला सांगा, आपल्या भारत देशाचं संविधान कशावर, देश कशावर चालतो? संविधानावर चालतो.
हा
संविधान सांगतं मराठ्यांना आरक्षण द्या, कुठं द्या?
हा
ओबीसीतून द्या.
हा हा
संविधानमध्येच बसतंय ते. पण हे राजकीय पुढाऱ्याला द्यायचं नाही.
हा
मराठ्याला आरक्षण दिलं तर ओबीसी नाराज, ओबीसीला मराठ्याला आरक्षण नाही दिलं तर ओबीसी खुश.
हा हा
या दोन द्वितीय मनस्थितीमध्ये सरकार आहे.
हा
त्यामुळे ते मराठ्याला आरक्षण देत नाही आता आहे थोडा वेळ राहिलेला आहे त्यांना.
पण लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांना फटका बसला होता, पुन्हा एकदा आरक्षणाचा तो फटका बसला असं वाटतं?
शंभर टक्के.
हा
कारण कुठलाही मराठा नावाचा व्यक्ती जर असेल तो कोणत्याही राजकीय पुढाऱ्यासोबत फिरणारा असू द्या, पण बॅलेटवरती गेल्याच्या नंतर तो मनोज दादाच्या इशाऱ्यावर चालणारा माणूस आहे.
हा हा बर.
त्यामुळे मनोज दादा खूप मोठी व्यक्ती आहे. कारण
जरांगे पाटील जो उमेदवार देतील तो निवडून येईल असं वाटतंय?
शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे उमेदवार आज निवडून आले जरांगे पाटलाचे, शंभर टक्के लिहून घ्या तुम्ही.
हा, जरांगे पाटलाचे एक हाती सत्ता येते का पाटलाची? हा. तर मंडळी बघू शकता गेवराईमध्ये मनोज जरांगे पाटील जो उमेदवार देतील तो उमेदवार निवडून येईल असं म्हणतायत. इकडे पण काही मंडळी आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूयात.
अरे भैया, मला काय मला काय नाही बोलायचं.
काय मला मला एक सांगा, थांबा थांबा थांबा, विधानसभा निवडणूक आली आहे, लाडक्या बहिणीचा हप्ता आलाय की
काय नाही, काय लाडक्या बहिणी काय खरंय?
कसं काय खरं नाही, आता पैसे तर आले.
शेतकऱ्याचे चार ते पाच
हा, इकडे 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 हा,
डिक्लेअर केलेले दिले नाही सरकारने.
कोणते
ते सरकारने, शिंदे सरकारने काय नाही दिलं.
काय नाही दिलं सरकारने?
पडसर किती बाकी तरी आपले
हा हा,
दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस
किसान सन्मान निधी येतोय, पंतप्रधानाचा येतोय, पीक विमा येतोय, लाडकी बहीण योजनेचे तीन हजार पडलेत आजच.
काय नाही. ते ते काय त्यांच्या घरून द्यायला काय एवढं मोठं ना. शेतकऱ्याचे शेतकऱ्याचं किती नुकसान झालं आणि आम्हाला म्हणतात
मग कसा पाहिजे आमदार तुम्हाला गेवराईचा?
आमदार जे विकास करेन त्याला निवडून देऊ.
आता कोण आहे पण काहीतरी ठरवलं असं?
तसं आता आता डिक्लेअर करणार नाही, नंतर ठरता येत नाही.
आता ठरवलं नाही काही?
नाही, पण जे मादळमोहीला आश्वासन देईल पाणी, शेती वगैरे त्या आमदाराला निवडून.
हा, आतापर्यंत आश्वासन दिलं नाही का कोणी?
बाकी कामं केले ना मग जे आमदार आले त्यांनी काम नाही नाही बदल करायचा
कामं केलेत बरोबर आहे, ते ठेवायचे का बदल करायचा? बदल करायचा यावेळेस. <laughs> यातून कळतंय आपल्याला की बदल करायचा आहे. पण आता राष्ट्रवादी आणि भाजपा एकत्र आलेले आहेत, हा सगळे एकत्र आलेत ना, मग बदल कसा करणार?
नाही, ते नंतर ठरवू आम्ही. आता सांगा कोण
आता सगळे पंडित आणि पवार एकत्र आहेत, कसा बदल करणार तुम्ही?
मग आमचं गाव, आमचा तालुका ठरवेल मग पुन्हा द्यायचं.
मग तुम्ही <laughs>
भा भाजपला सोडून आम्ही कुणा निवडून देऊ? चला
भाजप सोडून कोणाला द्यायचंय? बर, इकडे अजून बघूयात काय वाटतंय, काय काय भावना आहे तुमच्या नेमका? विधानसभा निवडणूक तोंडावर आलेली आहे, गेवराईकर कोणाकडे बघतायत आमदार म्हणून आता?
लक्ष्मण पवार.
लक्ष्मण पवार. आता ते बाजूचे तर म्हणतात पवार सोडता कोणी पण.
नाही, लक्ष्मण पवार चांगले काम आहे असं
हं? बाबा लक्ष्मण पवाराचं काम चांगलं म्हणतात ते. आता ते एकाच गावातले तुम्ही.
मग त्याला झालं झालं ना दोन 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 वर्षे, दोन टर्न झालेत ना, दुसऱ्याला चान्स द्या ना कोणाला.
हा, अहो पण काम चांगलं आहे म्हणतात ना,
कुठं ते गंगथडी भागले का इकडं कुठे नाही
इकडे काम नाही. तुम्ही कुठले आहेत?
माझं
आता ते म्हणतात इथं काम नाही, तुम्ही म्हणतात काम नाही.
असं कोणतं गाव नाही की ज्या गावात लक्ष्मण पवारचा विकास नाही.
हा,
प्रत्येक गावामध्ये काम आहे, दहा वीस लाखाचे प्रत्येक गावात काम आहे.
मादळमुईत पहिल्यापेक्षा बदल झालाय.
आता लाडक्या बहिणीचे घरोघरी तीन तीन हजार रुपये आले.
हा, खुशी जनता सगळी.
खुश आहे जण. हजार
काय माझ्या काय तुम्ही हा
काय आता तुम्ही मला मला एक सांगा, थांबा थांबा, गावकरी आहेत का नाही? गाव तुमचे गावकरी आहेत का नाही?
लाडकी बहीण योजना फेल आहे.
हा,
हे मतदानाकरता दोन तीन हप्ते देणार आहेत. बाकी जय हिंद महाराष्ट्र.
हा,
हा.
फेल योजना नाही, योजना फेल नाही, ही लाईफ टाईम योजना आहे.
हम्म हम्म हा, लाईफ टाईम आहे.
हा, विधान भवनामध्ये डायरेक्ट हे झालेलं आहे.
हा
ही लाईफ टाईम योजना, जशी श्रावणबाळ योजना आहे तशी लाईफ टाईम योजना आहे.
हा
हे लोक फेकण्याचं काम झाले राष्ट्रवादी काँग्रेसवाले.
साहेब, भारतीय जनता पक्ष हा फक्त एकमेव मुद्द्यावर निवडून आला होता केंद्रात आणि राज्यामध्ये.
हा हा
तो एकमेव मुद्दा होता नदी जोड प्रकल्प.
हा
अटलजींनी त्याचं हे सुरुवात केली होती, परंतु
हा
अनुमोदन दिलं त्यांनी.
आतापर्यंत नदी जोडचा एक रुपयाही कुठं पडला नाही, कुठं पाणी आलं नाही.
हम्म हो का आश्वासन आहेत काय सगळे?
ते
नाही नाही, सगळे झालेले आहेत काम.
हा अलीकडे आहे इथं.
आणि फक्त एवढं झालेलं आहे की आरक्षणाच्या
हा
त्या
नावाखाली काही राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक राजकारण करतात आरक्षणाच्या नावाखाली.
आरक्षणाच्या नावाखाली राजकारण चालू आहे सगळं.
नाही नाही तुम्हाला
हा
सिगरेट दे मला चला.
सांगतो मी आता तुम्हाला वाईट देतो, मी सांगतो मला कुठला नेता नाही,
ते काय ब- बला आले तुम्ही काय तुम्हाला काम धंदे
हा हा
मला कुठला नेता नाही,
आहेत का नाही? गावात भांडण लावून
हा
मी तर जरांगे पाटलाचं ऐकणार, त्यात
लागले तुम्ही आमच्या.
हा
काय नाही. पण आम्हाला आज पाण्याची गरज आहे.
हा
लक्ष्मणांना दहा वर्ष झाला आमदार आहेत, त्यांनी कुठं एखादा बंधारा केला का?
हा हा जवळ उदाहरण राव गावातच.
दाखवा
यांच्याच वाडीमध्ये बाजारे दोन झालेत, भडंगवाडीमध्ये दोन बाजार झाले नदीवर.
कुठं कुठं. अरे खडकाव बंधारे करून उपयोग नाही.
हा उपयोग नाही, कोण म्हणतो उपयोग नाही.
प्रकाश दादा सोळंकी ऐका,
हा हा
दोन बांधारे झाले त्यांच्या गावात.
प्रकाश प्रकाश दादा सोळंकी
एक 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 थांबा. हा हा
बरं सिगरेट दे ना
माजलगावचे आमदार,
हा
मला.
त्यांनी मंजरथ बंधाऱ्याहून माजलगाव डॅम मध्ये पाईपलाईनद्वारे पाणी आणलंय.
जाऊ तिकडे घाल, काय करता आपल्याला?
हा हा हा
ते गंगाचं पाणी उपसीत माजलगाव डॅम मध्ये आणून टाकतात, किंवा इकडं ओव्हरफुल झालं तिकडं पाणी उचलून तिकडे टाकतात.
हा
तसा एखादा प्रोजेक्ट जर लक्ष्मण अण्णांनी जर केला तर मी सांगतो, मी माझ्या घरासकट मतदान लक्ष्मण अण्णांना करतो.
हा
हा,
काय सांगाल आता?
हे प्रोजेक्ट जुना आहे, हे आताचा नाही.
हा हा
हो, हे पंचवीस तीस वर्षाच्या अगोदरचा प्रोजेक्ट आहे. तिकून तळा इकडे आलेलं आहे,
माझ्या
हा हा
त्यांनी आता नाही आणलं. आता आताचे काम सांगा मला, पाच वर्षाचे काय आहेत?
माझ्या मी एकवीस ग्रामपंचायतला बूथच ताब्यात देऊन टाकतो लक्ष्मण पवारच्या, फक्त त्यांनी तेवढा आणाव. कोणता
आता काय पाहिजे अजून?
मग येईल येईल ना, कसं यायचं?
येईल म्हणतायत ना, येईल म्हणतायत ना.
जो जो
लक्ष्मण अण्णांनी नदी, ऐका ना, प्रकाश दादांनी जे काम केलं मंत्रात बंधाऱ्याहून माजलगाव डॅम मध्ये पाणी टाकलंय, ते काम जर लक्ष्मण अण्णांनी केलं तर मी एकवीस ग्रामपंचायतचं अख्खा बूथच त्या लक्ष्मण अण्णा ताब्यात देऊन टाकतो.
हा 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 हा
येत असतं, सगळं होत असतं. आता कुणाला फुल थापाला पडून जमत नाही, बरोबर काम होणार आहेत.
तुम्हाला सांगतो, ऐका,
हा
साहेब तुम्ही जा बरं आता, इथं भांडण लागतं इथं.
राजकारणाचा विषय सांगतो मला. अमरसिंह पंडित पाण्याच्या क्षेत्रामध्ये एक नंबर काम आहे त्यांचं, अमरसिंह पंडितचं.
हा बर, आपण आता
बरोबर बरोबर.
ऐका ऐका, अमरसिंह पंडितचं पाण्याच्या बाबतीत
पंडित पवार एकत्र आहेत. हा
पंडित पवार एकत्र नाही, अलग अलग आहेत, एकत्र नाहीत.
हा आलं का? पण आता
ऐका,
अपक्ष पंडित पवार अलग अलग लढणार आहेत, एकत्र नाहीत, अलग अलग आहेत.
लोकसभेला एकत्र आलं का? बर.
अमरसिंह पंडितचं पाण्याच्या बाबतीमध्ये एक नंबर काम आहे, आपण त्यांना शंभर टक्के मार्क देऊ, बरोबर.
हा हा
लक्ष्मण अण्णाचं रस्त्याविषयी काम आहे, याला बी मार्क देऊ.
हा हा
पण अमरसिंह पंडितने काम कोणतं केलं?
हम्म
या सिंदफणावर बंधारे बॅरेज, बॅरेज बांधून आमचं भागत नाही हो, आम्हाला जिवंत पाणी पाहिजे. आम्हाला नाथसागराचं पाणी सिंदफणात टाका, त्याशिवाय आमचा दुष्काळ जाणार नाही.
तुम्ही सांगा आता, हे म्हणते राजकारण करीत नाहीत म्हणले. आता राजकारणामध्ये आम्ही पवार जरांगे पाटला संघ, राजकारणाचा विषय येतो का नाही?
हा हा
ह्यामध्ये
कुठं
हा
येतो का नाही विषय?
एक एक मराठा म्हणून मराठा म्हणून मी जरांगे कोण?
राजकारणाचा विषय येतो. आता तुम्ही मराठाच आहे ना, पण अठरा पकड जाती घेऊन चालेल संघ आम्ही भाजप संघ.
हा मग ऐका ना, मी कुठल्या एका नेत्याचं नाव घेतलं का?
मग जरांगे पाटलाच्या मागणीबद्दल काय?
जरांगे पाटील मागणी आहे ना,
पण
समाज म्हणून त्यांच्या
व्हायला पाहिजे, ते बी होणार.
सर
मागे उभं राहणार का नाही तुम्ही?
आणि जे मान्य करते आणि जे सरकार मान्य करीन ते भाजप सरकार देणार आहे, बाकी दुसरं सरकार देऊ शकत
सरकारने मान्य नाही केली. हा
अहो साहेब, साहेब
नाही. पंचवीस पंचवीस वीस वर्ष शरद पवार मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळात त्यांनी आश्वासन देऊन काही केलं नाही.
हा हा
आता हे फक्त हे मताचं राजकारण करायला लागलेत.
हा
आरक्षणाच्या आरक्षणाच्या नावाखाली
बरं, आरक्षणाच्या आरक्षण आरक्षणाच्या नावाखाली लोकसभेला पवारांचा फ- फायदा झालेला आहे, तर पवारांनी काही भूमिका स्पष्ट केली नाही.
मताने मागा लागले.
मग आम्ही कुठं पवाराची वा वा करतो? पवार फिवार आम्ही ओळखीत नाही.
बघा, ओळखीत नाही म्हणतात, तुम्ही म्हणतात कार्यकर्ते.
हा, मला नेता बी नाही कोणता.
शरद पवार साहेबांनी प्रत्येक भूमिका स्पष्ट करावा
हा,
हा हा पण भाजप तरी कुठं करतोय?
की आम्ही आरक्षण देऊ, आम्ही शरद पवारच्या मागे होऊ द्या.
तुम्ही फक्त
करते ना, कम नाही करायचे.
पण कधी आता वेळ नाही कुठं.
काही ना काही फुल ना फुलाची पाकळी भाजपने दिली आणि जवळजवळ सर
भाजपने दिलं ना आर- आरक्षण,
कोण
जवळजवळ सरकार आलं,
भाजपने आरक्षण दिलं म्हणतायत की
भाजपने दिलं तर त्यांना दिलं, आम्हाला नाही दिलं.
तुम्हाला नाही दिलं?
कुठं दिलं भाजपने आरक्षण?
दहा टक्के दिलं.
कुठं दिलं?
दहा टक्के दिलं, कुणबी प्रमाणपत्र निघले, कुणाला दिले?
कोणतं दिलं? कशात कशात कुणी?
आपल्याला दिले ना आम्हाला.
एकमेव मनोज दादा जरांगे पाटलाचं श्रेय आहे सगळं. हे श्रेय लाटण्याचं काम कुणी कोणत्याही राजकीय पुढारी करू नये.
नाही, पाटला आहे ना, आहे ना, पाटला आहे ना, पाटला आहे ना.
बर,
मी सांगतोय काय, राजकारण गेलं खड्ड्यात, आम्ही जरांगे पाटला सोबत आहेत.
हा
मी तात्काळ सांगितलं, गेवराई तालुक्यामध्ये रस्त्याच्या विषयी लक्ष्मण पवाराला मी दहा मार्क पैकी दहा मार्क देईल, अमरसिंह पंडितला मी दहा पैकी दहा पाण्याच्या बाबतीत मार्क देईल.
हा बर,
परंतु जे मूलभूत आम्हाला गरज आहे, जिवंत पाण्याची गरज आहे, ते पाणी आतापर्यंत गेवराई तालुक्यात कुणी आणलं नाही.
हा बरं, आता काय मग चालू आहे सरकार आहे ते ठेवायचं का बदल करायचा?
लक्ष्मणांना दहा वर्ष कोण आता शंभर टक्के लोक बदल करणार आहे, तो
मग बदल करायचा आहे? बदल होईल असं वाटतंय?
नाही बदल होणार,
बदल होत नाही. काय वाटतं मला, बदल होईल का नाही?
बदल होणारच आहे.
बदल होणार
बदल होणार. तुमच्या बाजूला दोन्हीकडे म्हणतात बदल होणार आहे.
नाही. बा, आम्हाला वाटतं ना बदल होणार नाही.
इकडे काय वाटतं तुम्हाला, बदल होईल वाटतं का?
लक्ष्मण पवारचे काम तसे.
इकडे काय वाटतं बाबा, बदल? इकडे काय वाटतं?
अहो शंभर टक्के बदल आहे हो, शंभर टक्के बदल आहे.
हा, शंभर टक्के बदल आहे.
हो.
तर बघू शकतायत, आज आपण आलो होतो मादळमोहीमध्ये. गेवराई तालुक्यातील खूप मोठं सर्कल आहे आणि गेवराई तालुक्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये खूप मोठा फटका याच सर्कलमध्ये बसला होता. आणि आज आपण जर बघितलं तर विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत आणि विधानसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणी आपण बघू शकताय पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हा फॅक्टर चालणार आहे असं आपल्याला चित्र या ठिकाणी दिसतंय. बरेच लोक म्हणतात की सरकार बदललं पाहिजे किंवा आमदार देखील बदलले पाहिजेत. तुमचं याबद्दल काय मत आहे? गेवराईचा आमदार कोण पाहिजे? तुमच्या मनातला आमदार कोण? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.